नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा असणारा घटक आहे पहा मराठी व्याकरण. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये I B P S पॅटर्ननुसार मराठी व्याकरणाचे वीस प्रश्न स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ते टोटल आपल्याला I B P S पॅटर्नमध्ये विचारण्यात आलेले आहेत. आणि सध्या जी टेट सुरू आहे पहा टेट दो दोन हजार पंचवीसची मे महिन्यात, तर त्यामधील काही महत्त्वाचे प्रश्न अशाच पद्धतीने विचारलेले होते. अजूनही लक्षात ठेवा, हे प्रश्न परीक्षेला विचारलेले नाहीत, हे प्रश्न विचारले होते पहा जुन्या प्रश्नपत्रिकेमध्ये, पण अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला परीक्षेत सध्या सुद्धा विचारण्यात येत आहेत. यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ फ्रीमध्ये मिळून जाईल. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, खालील शब्दाचा अर्थ सांगायचा आहे. या ठिकाणी शब्द आहे पहा मागमूस. मित्रांनो, हे जे प्रश्न आहे ते सर्व प्रश्न एकदम सोप्या पद्धतीचे आहेत. आणि सांगायचं झालं तर I B P S जे आहे त्यामध्ये ते सर्वात जास्त काय विचारतात, वाक्प्रचार, म्हणी, शब्दाचे अर्थ, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, अजून जास्तीत जास्त जर विचारलं आपल्याला तर वाक्यरचना आणि करेक्ट ॲड्रेस किंवा करेक्ट वाक्य कोणतं आहे ते ओळखायचं, आणि शुद्ध शब्द हे देखील आपल्याला विचारले जातात. त्यातीलच हा एक शब्द आहे पहा मागमूस, तर याचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तर मागमूसचा अर्थ काय होतो, पत्ता. पर्याय क्रमांक ए आपलं या ठिकाणी उत्तर होईल. अजून काय आपण महत्त्वाचे शब्द आणि त्यांचे अर्थ देखील घेणार आहोत. मागमूस म्हणजे काय तर पत्ता आहे. मागोमाग म्हणजे काय तर पाठलाग करणे. यानंतर शब्द आहे साचा. साचा म्हणजे काय, ढाचा, एका विशिष्ट आकाराचा. सोबतच त्यानंतर शब्द आहे पहा शोध. तर शोध म्हणजे काय, मागोवा घेणे किंवा तपास घेणे. या ठिकाणी मागमूसचा अर्थ होतो पत्ता. ऑप्शन क्रमांक ए आपलं या ठिकाणी उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दोन आहे, खालीलपैकी पुल्लिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. या ठिकाणी पहा पुल्लिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन क्रमांक ई, तर यापैकी नाही. म्हणजे पहा पुल्लिंगी म्हणजे काय, तर तो या सर्वनामाचा उपयोग ज्या शब्दाच्या किंवा ज्या नावाच्या आधी होईल तो शब्द जो आहे तो पुल्लिंगी मानतात. या ठिकाणी उदाहरण घ्यायचं झालं तर तो सिंह हा पुल्लिंगी शब्द झाला. या ठिकाणी अजून पहा, ती या सर्वनामाचा वापर ज्या नामाच्या आधी होईल ते स्त्रीलिंगी मानतात. यामध्ये उदाहरण जर घ्यायचं झालं तर ती शिक्षिका, ती वेळ आणि ती नदी हे जे शब्द आहेत तर हे कसे आहेत, हे आहेत पहा स्त्रीलिंगी. या ठिकाणी लक्षात ठेवायचं, हे आहेत स्त्रीलिंगी. आणि ते या सर्वनामाचा वापर ज्या नामाच्या आधी होईल ते असतं पहा नपुसकलिंगी. यामध्ये उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर झाड हे जे आहे तर हे नपुसकलिंगी शब्द आहे. आणि दिलेल्या ऑप्शनमध्ये आपल्याला पुल्लिंगी शब्द एकही दिलेला नाही, म्हणजेच ऑप्शन क्रमांक ई आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक तीन आहे, भरल्या गाड्याला सूप जड नाही या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. टी सी एस मध्ये खूप साऱ्या म्हणी विचारल्या आहेत आणि अशाच पद्धतीच्या आपण पाचशे म्हणी घेतलेल्या आहेत ज्या आपल्याला सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये विचारल्या जातात. त्या म्हणींचा व्हिडिओ एका डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर जाऊन तो पाहून घ्यायचा आहे. भरल्या गाड्याला सूप जड नाही या म्हणीचा योग्य अर्थ काय होईल, तर याचा अर्थ होतो पहा, मोठ्या कामात लहान कामे सहज होतात. पर्याय क्रमांक सी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. या ठिकाणी अजून काही आपण म्हणी आणि त्यांचे अर्थ देखील पाहून घेऊया. या ठिकाणी पहिली म्हण आहे, भरल्या गाड्याला सूप जड नाही म्हणजे काय, तर मोठ्या कामामध्ये लहान कामे सहज होऊन जातात. दुसरी आहे बळी तो कानपिळी, याचा अर्थ काय होतो, सामर्थ्याच्या जोरावर अधिकार गाजवणे. आणि तिसरी काय आहे, तर बडा घर अन पोकळवासा, म्हणजे दिसायला श्रीमंत असणे पण अन्नाला महाग असणे, म्हणजेच बड्या बड्या बाता आपण त्याला म्हणू शकतो. पर्याय क्रमांक सी आपलं या ठिकाणी उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, वायस या शब्दाचा समानार्थी अचूक शब्द सांगायचा आहे. मित्रांनो, वायस हा जो शब्द आहे हा आपल्याला पोलीस भरतीमध्ये अठरा वेळापेक्षा जास्त विचारला आहे. टी सी एस पॅटर्नमध्ये हा प्रश्न आपल्याला आठ ते नऊ वेळा विचारलेला आहे आणि I B P S मध्ये असाच प्रश्न आपल्याला तीन ते चार वेळा विचारलेला आहे. वायस या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता असणार आहे, तर या ठिकाणी उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक ई, तर वायस म्हणजे काय, तर कावळा हे आपलं योग्य उत्तर होईल. आणि त्यामुळे मित्रांनो आपण तीनशे असे मराठी समानार्थी शब्द घेतलेले आहेत जे आपल्याला टी सी एस आणि I B P S मध्ये विचारण्यात आलेले आहेत. त्यांची देखील लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. या ठिकाणी महत्त्वाचे अजून काही समानार्थी शब्द आहेत पहा, त्यामध्ये आहे वृक्ष. तर वृक्षाचे समानार्थी शब्द काय आहे, झाड, तरू आणि वनस्पती. यानंतरचा शब्द आहे पहा अंगार. तर अंगार शब्दासाठी समानार्थाचे शब्द निखारा, इंगळ, विस्तव. विवंचनासाठी कोणते कोणते आहेत पहा, काळजी, चिंता, फिकीर आणि कळवळ. यानंतर आराधना शब्द आहे, त्यासाठी आराधनासाठी सेवा, पूजा, प्रार्थना, उपासना. आणि कावळा या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत पहा, कावळा झालं, काग झालं, वायस आणि एकाक्ष. म्हणजेच ऑप्शन क्रमांक ई आपलं या ठिकाणी उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे या काव्यपंक्तीतील हर्ष या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. कधी कधी आपल्याला सरळ सरळ विचारलं जातं की हर्ष या शब्दाचा समानार्थी शब्द, पण या ठिकाणी त्यांनी काय केलंय, कवितेमध्ये घेतलं आहे. कवितेमध्ये काय घेतलंय, श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. तर त्यामधील हा जो शब्द आहे हर्ष शब्द, तर हर्ष शब्दाचा आपल्याला समानार्थाचा शब्द सांगायचा आहे. तर या ठिकाणी उत्तर होणार आहे पहा आपलं ऑप्शन क्रमांक बी, तर आनंद हा हर्षचा समानार्थी शब्द आहे. मित्रांनो असेच प्रश्न आपल्याला सेम टू सेम प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. मी परत एक वेळा सांगतो की हे प्रश्न परीक्षेला मागील वर्षी विचारण्यात आले होते, पण सध्याची जी टेट परीक्षा आहे त्यामध्ये असे प्रश्न विचारलेले आहेत, हे प्रश्न विचारलेले नाहीत. अजून एकदा घ्या, किंवा पोरं आपल्या लगेच कमेंटमध्ये सांगतात की हे प्रश्न आलेच नाहीत, तर लक्षात ठेवा मित्रांनो, मी पॅटर्न सांगतोय, मी प्रश्न आलेले सांगत नाही. हे जे प्रश्न आहेत हे पाठीमागे आले होते.
तर या ठिकाणी पहा अजून आपण महत्त्वाचे समानार्थी शब्द पाहूया या प्रश्नामध्ये आलेले. हर्ष, हर्ष याला समानार्थाचे शब्द कोणते कोणते आहेत? आनंद, उत्साह, मेद आणि संतोष. यानंतर दुःख हा शब्द आहे. दुःखासाठी कोणकोणते आहेत? यातना, सल, कळ आणि वेदना. त्यानंतरचा शब्द आहे पहा विस्मय. विस्मय म्हणजे काय तर अचंबा, आश्चर्य, चकित, नवल आणि अचिर. यानंतर शब्द आहे पहा मित्र. मित्रासाठी कोणता आहे? मित्र झाला की दोस्त, सखा, यार आणि सवंगडी हे जे आहेत हे इम्पॉर्टंट असणारे समानार्थाचे शब्द आहेत. पर्याय क्रमांक बी आपलं या ठिकाणी उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सहा आहे, खालीलपैकी प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द आपल्याला शोधायचा आहे. या ठिकाणी आशीर्वाद, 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 आशीर्वाद आणि आशीर्वाद असे शब्द जे आहेत यापैकी शुद्ध लेखनाप्रमाणे प्रमाण लेखनानुसार म्हणजे एकदम असा करेक्ट असणारा शब्द कोणता आहे? तर आपल्याला लगेच समजून जाईल की पर्याय क्रमांक एक तर आशीर्वाद हा जो शब्द आहे हा शुद्ध लेखनाप्रमाणे हा योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए. प्रश्न क्रमांक सातवा आहे, चांदण्यातल्या ताजमहालाची शोभा पाहताना प्रवाशांचे डॅश. तर या ठिकाणी काय सांगितले आपल्याला? योग्य अर्थाचा वाक्प्रचार शोधायचा आहे. चांदण्यातल्या ताजमहालाची शोभा पाहताना प्रवाशांचं नेमकं काय झालं? तर त्या ठिकाणी होतं त्यांचं देहभान हरपलं. पर्याय क्रमांक डी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. या ठिकाणी पहा वाक्प्रचार व त्यांचे अर्थ कशा पद्धतीने होतात. देहभान हरपणे म्हणजे काय? एखाद्या गोष्टीमध्ये दंग होऊन जाणे किंवा पाहताना आपण त्याला म्हणतो की एकदम असं गुंग होणे. आणि याचं वाक्य जर झालं तर काय होईल? चांदण्यातल्या ताजमहालाची शोभा पाहताना प्रवाशांचे देहभान हरपले. त्यानंतर आहे पहा दातखिळी बसणे. दातखिळी बसणे म्हणजे काय तर भीतीने बोलणे अवघड होणे. प्राणकंठाशी आले म्हणजेच काय तर प्राणकंठाशी येणे, भयभीत होणे, भीती वाटणे. आणि नाक ठेचणे म्हणजे काय तर मानहानी होणे किंवा अपमान होणे. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक आठवा आहे, खालीलपैकी कोणती वाक्यरचना अचूक आहे? पहा म्हणजे आपल्याला बरोबर वाक्याची रचना विचारलेला आहे. वाक्यरचना हा घटक इम्पॉर्टंट आहे, परीक्षेमध्ये खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस हे जे पेपर झाले टेटचे त्यामध्ये अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला विचारण्यात आले होते. तर वाक्यरचना कोणती बरोबर असणारी वाक्यरचना शोधायची आहे आणि या ठिकाणी आपल्याला लगेच उत्तर येईल. पहा या ठिकाणी मी तुम्हाला सगळे अर्थ समजून सांगतो. असं तर आपण कधीच म्हणू शकत नाही लागला नाचू मोर थुई थुई, म्हणजे हे वाक्य चुकीचं आहे. नाचू लागला मोर थुई थुई हे देखील वाक्य चुकीचं आहे. थुई थुई नाचू लागला मोर हे देखील वाक्य चुकीचं आहे. मोर थुई थुई नाचू लागला हे आपल्याला वाक्य या सगळ्यांपेक्षा थोडंसं बरं वाटतं आणि लागला थुई थुई नाचू मोर हे देखील चुकीचं आहे. म्हणजेच ऑप्शन क्रमांक डी आपलं या ठिकाणी उत्तर होणार आहे, कारण हे जे वाक्य आहे हे लेखन नियमानुसार बरोबर आहे. मोर थुई थुई नाचू लागला, पर्याय क्रमांक डी आपलं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक नववा आहे, सत्तांतर या साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त ग्रंथ खालीलपैकी कोणाचा आहे? आपल्याला सरळ सरळ प्रश्न विचारलाय की सत्यांतर हा ग्रंथ कोणाचा आहे, पण या ठिकाणी मुद्दाम काय केलं आहे की साहित्य अकादमी पुरस्कार या ग्रंथाला प्राप्त झालेला आहे, तर हा ग्रंथ कोणाचा आहे? तर हा ग्रंथ आहे पहा, सर्वात सोपं उत्तर आहे व्यंकटेश माडगुळकर यांचा. पर्याय क्रमांक बी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये काही महत्त्वाचे लेखक आणि त्यांचं साहित्य देखील आपण पाहणार आहोत. लक्ष्मण गायकवाड यांचं साहित्य आहे पहा उचल्या. व्यंकटेश माडगुळकर यांचं काय आहे सत्तांतर. अण्णाभाऊ साठे यांचं आहे फकीरा. रंगनाथ पठारे यांनी अनुभव विकणे आहे हे त्यांचं महत्त्वाचं साहित्य आहे. आणि ग दी माडगुळकर यांचं साहित्य आहे गीत रामायण आणि तुपाचा नंदादीप. या ठिकाणी उत्तर काय होणार आहे आपलं? पर्याय क्रमांक दोन व्यंकटेश माडगुळकर यांचा ग्रंथ आहे पहा सत्तांतर. प्रश्न क्रमांक दहा आहे, खालील वाक्प्रचाराचा आपल्याला अर्थ सांगायचा आहे. वाक्प्रचार काय आहे? जमीन अस्मानाचा फरक असणे याचा आपल्याला अर्थ सांगायचा आहे. तर याचा अर्थ काय होतो पहा, खूप फरक असणे. ऑप्शन क्रमांक एक आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. या ठिकाणी खूप वेगळा असणे त्याला कन्फ्यूज करण्यासाठी दिलेला आहे, पण खूप वेगळा असणे हे वेगळं आहे आणि जमीन आसमानाचा फरक म्हणजे खूप खूप फरक पडणे. तर महत्त्वाचे अजून वाक्प्रचार पहा, जमीन आसमानाचा फरक असणे म्हणजे खूप फरक असणे किंवा खूप मोठं अंतर असणं. दोन गोष्टीमध्ये आपण म्हणू शकतो पहा, एक आणि दोन किंवा अशा जर गोष्टी असल्या, छोटं झाड आणि मोठं झाड, तर आपण म्हणतो की यांच्या उंचीमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आणि आकाशाला हात टेकणे म्हणजे काय, तर खूप आनंद होणे. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा आहे, डोके उठणे या वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग आपल्याला करायचा आहे. या ठिकाणी वाक्यात उपयोग देखील आपल्याला विचारण्यात आले होते. तर वाक्यात उपयोग काय आहे? डोके उठणे याचा अर्थ काय होऊ शकतो? तर तीच तीच बेसूर गाणे ऐकून माझे डोके उठले हे आपलं योग्य उत्तर होणार आहे. पर्याय क्रमांक सी. तर यामध्ये पहा मित्रांनो, महत्त्वाचे वाक्प्रचार आणि त्यांचे वाक्यात उपयोग. या प्रश्नामध्ये जेवढे काही वाक्प्रचार आहेत आणि त्यांचे उपयोग कसे आहेत तर ते पहा. डोके उठणे हा आपला मेन उत्तर आहे. तर त्याचा वाक्यात उपयोग काय होऊ शकतो? तीच तीच बेसूर गाणे ऐकून माझे डोके उठले. डोक्याला ताप होणे म्हणजे काय, तर पाहुण्यांच्या त्रासाने शांतीच्या डोक्याला ताप झाला. डोके सुन्न होणे म्हणजे काय, तर विचित्र अपघात पाहून आज माझे डोके सुन्न झाले. सुन्न झाले म्हणजे एकदम सुन्न पडणे, शांत पडणे. आणि डोके फुटणे म्हणजे काय, तर जावाजावांच्या भांडणात राधाचे डोके फुटले. हे वाक्य उपयोग जे असतात वाक्यामध्ये उपयोग, हे कशाही पद्धतीने आपण वाक्य सांगितलं तर ते आले पाहिजेत. यानंतरचा प्रश्न आहे पहा, दिलेल्या वाक्याचा रचना प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. वाक्याचा रचना प्रकार कोणता आहे? वाक्य काय आहे? माझी आई आज मावशीकडे गेली याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. आणि सर्वात सोपा प्रश्न आहे हा, माझी आई आज मावशीकडे गेली आहे. वाक्य कसं आहे? होकारार्थी वाक्य आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक ए आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. या ठिकाणी पहा महत्त्वाची वाक्यरचना काय काय आहेत. होकारार्थी वाक्य कसं असतं किंवा त्याचं उदाहरण पहा, आज माझी आई किंवा माझी आई आज मावशीकडे गेली.
उद्गारार्थी वाक्य काय असतं? सुरेश गावचा सरपंच झाला तर, म्हणजे उद्गारवाचक चिन्ह आलं. नकारार्थी वाक्य काय आहे? मी हे काम मुळीच करणार नाही, ज्यामध्ये आपल्याला नकार दर्शवला जातो ते नकारार्थी वाक्य असतं. आज्ञार्थी वाक्य, ज्या ठिकाणी आपण आज्ञा किंवा एखादी गोष्ट सांगतो तर ते असतं आज्ञार्थी वाक्य, म्हणजे परमेश्वरा मला चांगली बुद्धी दे. आणि प्रश्नार्थी वाक्य म्हणजे काय, तर एखाद्या गोष्टीमध्ये विचारलेला प्रश्न, तू कोणत्या गावाला गेला होतास, या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. आणि हे जे वाक्य आहे माझी आई आज मावशीकडे गेली, या ठिकाणी आपलं योग्य उत्तर होणार आहे होकारार्थी वाक्य. प्रश्न क्रमांक तेरा आहे, विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. दूषण या शब्दाचा विरुद्धार्थाचा शब्द दूषण, कारण हा प्रश्न आपल्याला तलाठी भरतीमध्ये विचारला होता, त्यामुळे हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. दूषण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय होतो, तर स्तुती हा जो आहे दूषणचा विरुद्धार्थी शब्द आहे. पर्याय क्रमांक बी आपलं या ठिकाणी उत्तर होईल. महत्त्वाचे विरुद्धार्थी शब्द पहा, दूषण म्हणजे स्तुती, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे. निंदेचा विरुद्धार्थी शब्द स्तुती किंवा प्रशंसा. ऑप्शन क्रमांक दोन उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, पुढील शब्दातील दासी या शब्दाला अनेक वचनी शब्द आपल्याला शोधायचा आहे. दासी या शब्दाचा अनेक वचनी शब्द आपल्याला वचन, लिंग यांच्यावरती I B P S मध्ये खूप सारे प्रश्न विचारलेले आहेत. मराठीमध्ये जवळपास नाही म्हणलं तरी तीन तीन प्रश्न हे सेम पॅटर्नने विचारण्यात आले होते. दासी या शब्दाला अनेक वचनी शब्द काय होतो, तर दासी याला दासीच शब्द अनेक वचनी होणार आहे. ऑप्शन क्रमांक सी आपलं या ठिकाणी उत्तर होईल. मित्रांनो थोडंसं समजावून घ्या, तर दासी हे जे आहे तर दासी इकारांत नामाचे अनेक वचन याकारांत होत असतं. पण यामध्ये काही महत्वाचं म्हणजे पहा उदाहरण नद्या, नदी आणि नद्या हे त्याचे अनेक वचन झाले. पण यामध्ये काही शब्द अपवाद आहेत. अपवादामध्ये पहा देवी, दासी, दृष्टी, लिनी आणि लाली यांचं एक वचन आणि अनेक वचन हे जवळपास सारखंच आहे, म्हणजे एकच आहे. म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणत्या शब्दाचा वापर स्त्रीलिंगी आणि पुल्लिंगी असा दोन्ही प्रकारे करता येतो? बाग, टेबल, त्रिकोण, घड्याळ आणि वाडा या पाच ऑप्शन पैकी असा कोणता एक शब्द आहे की जो स्त्रीलिंगी आणि पुल्लिंगी दोन्हीही शब्दामध्ये मोडू शकतो? तर या ठिकाणी उत्तर काय होईल आपलं? पर्याय क्रमांक एक, तर बाग हा जो शब्द आहे आपण म्हणू शकतो काय माहितीये का, तो तो बाग, तो बाग आहे आणि ती बाग, ती बाग हे दोन्हीही याच्यामध्ये मोडतं पुल्लिंगी आणि नपुसकलिंगीमध्ये. या ठिकाणी पुल्लिंगी शब्दामध्ये पहा टेबल, त्रिकोण आणि वाडा, टेबल, त्रिकोण आणि वाडा हे जे आहेत हे पुल्लिंगीमध्ये येतात. तो टेबल, तो त्रिकोण, तो वाडा. आणि नपुसकलिंगीमध्ये येतं पहा घड्याळ, म्हणजे ते घड्याळ. पहा ते घड्याळ, आपण ती घड्याळ म्हणत नाही, तो ते घड्याळ असतं, लक्षात ठेवा. पर्याय क्रमांक एक आपलं या ठिकाणी उत्तर होईल.
तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे पंधरा प्रश्न जे आपल्याला टेट परीक्षा दोन हजार पंचवीस मध्ये अशा पद्धतीचे प्रश्न विचारण्यात आले होते. लक्षात ठेवा, पॅटर्न मी तुम्हाला सांगत आहे, प्रश्न कोणते आले हे सांगत नाही, त्यामुळे कमेंट करू नका की ह्यातला एकही प्रश्न आला नाही, कारण हे जे प्रश्न आहेत आपण त्याच्या बेसिसवरचे हे प्रश्न घेतलेले आहेत. आपल्याला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि या व्हिडिओची पीडीएफ आपल्याला जशाच तशी मिळवायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे पहा Marathi Naukri, त्याला जाऊन आपण जॉईन करा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.